नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याच्या व्हिडिओचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, आज तुम्हा सर्वांना महाशिवरात्री एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि कोमलला अडचण आहे, अडचण आहे म्हटल्यानंतर तुम्ही तर ओळखूनच घ्याचा यूट्यूब फॅमिली. आणि सकाळपासनं आपल्याकडं तुम्हाला सांगतो फराळीचं नियोजन आलं आहे, बघितलं का? हे बघा इथं फराळीचं करतो या. सकाळी दादाला फराळीचं करून दिलं, सगळं ओकेमध्ये झालं. आता कोमल गेली तुम्हाला सांगतो ताक बघायला, म्हणजे हे करायला ताक दही बघायला गेली. छकूला पण कान्या आल्यात, पिलूला पण कान्या आल्यात. आणि मी गेलतो बाहेर, कार्तिकी झोपली होती, कोमल गेलती गावताला, गावताला गेलती. आणि चहाला झाला उशीर, चहाला वाजल्या तुम्हाला सांगतो 6, 6 वाजल्या. मी आल्यानंतर तुम्हाला सांगतो चहा करून दिला. हा बघा इथं चहा अजून बघूलं तसंच आहे आपल्या पैसे का. चहा करून दिला दादा. इतक्या वेळ झालं तुम्हाला सांगतो वाटा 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 करत्यात आहे की नावच काढ नका. हा मगाच्या धरण नुसतं तुम्हाला सांगतो आई आयो आयो, काय आता काय स्वर्गात नाही यायची वय भेटायला. हा नुसतं आयो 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 करत्यात आहे. हा कोणाला कोणा पोरांना हाका मारत्यात, काय करत्यात, कोण येणार आहे इथं लगीच्या लगी, मला सांगा तुम्ही. हा चियाच नाही टायमाला आणि काहीच नाही. ही पोरगी तुम्हाला सांगतो कार्तिकी करते चिया, पण ती तुम्हाला सांगतो 4 वाजता झोपली. कोमल गेली गावताला आणि पिल्याला आणि छकू तर काय इकडं तिकडं तुम्हाला सांगतो त्यांना तर काय मेळ लागत नाही, ती बारकी ती. मग आता मला सांगा तुम्ही चहा कोण द्यायचं? मग चहासाठी तुम्हाला सांगतो नाही मग धरणं नुसतं वाटा वाटा लावलं या. हा अजून बी वा आयोन बायोन तुम्हाला सांगतो करते ते. असं टाळकं फिरतंय का नाही माझं, पण तरी मी शांत बसतो. इथं हाताने राव भाकरी करू करू घालतोय राव, कुठं कोणाच्या दारात नाही किंवा कुठं काय नाही. स्टॉप कर, वरचं दाबते अंगठ्याने. त्या पोरीला छकोला कान्या जवळ घे मोबाईल. त्या पोरीला छकोला कान्या तुम्हाला सांगतो आल्या त्या दुपारी तुम्हाला सांगतो ती रडत होती, ताप आलता तिला. कोमलने मला फोन केला की तुम्ही घरी या, छकोला रडती या, तिला कान्याचं म्हणजे पहिल्यांदाच आल्यात ना कार्तिकीने ते दट राहिली नाही, हिला समजून शिकवून तुम्हाला सांगतो दट होते कार्तिकी. पण त्या पोरीने तुम्हाला सांगतो घाम काढला. आज अक्षरशः तुम्हाला सांगतो मी कामाला गेलेलो, दुपारनं घरी आलो या 12 वाजता घरी आलोय मी. हा 12 वाजता घरी येऊन परत तुम्हाला सांगतो सकाळचा शाबू संपला. तर हे पुरी कार्तिकी जसा होईन तसा करणार होती आणि खाणार होती. पण नुकतंच तुम्हाला सांगतो तेवढ्यात मी आलो. मी आल्यावर परत तुम्हाला सांगतो दुपारनं ह्यांना शाबू करून दिला, खाल्ला, सगळं व्यवस्थित झालं. आता दादासाठी शाबू साखर सगळं व्यवस्थित करायचं, सगळं नेऊन मांडायचं समोर, तेव्हा मग साहेब खाणार आमचं. आणि आमच्यावरच परत उलट्या टांगड्या करणार. जे सांभाळतंय त्यांच्यावरच उलट्या टांगड्या, त्यांचीच बदनामी करणार. आणि आमचं तर कवाच आजोबाने खरं खरं सांगतो मी तोंडावर, आजोबा आमचं म्हणजे वैयक्तिक माझं किंवा माझ्या फॅमिलीचं परिवाराचं ह्या कवा चांगलं चितत नाही, कवाच नाही. अख्ख्या गावात तुम्हाला सांगतो येडा मारून येणार, पण हिथं आलं की तुम्हाला सांगतो मुंगीवणी पाय टाकणार, चालायच येत नाही. चालाय कसं येत नाही, सगळीकडं अख्ख्या गावाला येडा मारून यायचं. गावात लालीपॉप कुठं काय तुम्हाला सांगतो, शेव फरसाणं फिरसाणं तुम्हाला सांगतो, मैसूर पाक लाडू फिडू खायचं आणि मग यायचं इकडं. तिकडं ना सगळीकडं जमतं चालायला, आणि हिथं आले की मग येऊन पाय टाकायचं. हां, आणि बिचारा त्या कोमलला तुम्हाला सांगतो ना बोलतं या. हां, त्याने काय करायचं आता, त्याला दादाला माहिती आहे का कोमलला लागायचं नाही किंवा करायचं नाही स्वयंपाक पाणी. मी गेलोय बाहेर, मग आलोय ना लवकरच आलोय की, तरी काय 7-8 नाहीत वाजवले मी बी यायला. मला बी काळजी आहे की घरची. हा, असं असतंय का कुठं? हा, एक दिवस तुम्हाला सांगतो का उपाशी ठेवलं नाही. हा, आणि माझ्या भोवती तुम्हाला सांगतो किरकिर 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 नुसतं करतात हे. हा, माणूस दिसतं तसं नसतं, म्हणून तर जग फसतं. मस्त यूट्यूब फॅमिली मला म्हणते केशव दादा तू कानात काढ, तुझं चांगलं होईल, किंवा तुम्हाला सांगतो सांभाळतोय तू चांगलं या. मस्त मला पण चांगलं वाटतंय, मी पण चांगलं करतोय. माझ्यातून ना अजूनपर्यंत काय वाईट नाही, किंवा तुम्हाला सांगतो मी सांभाळत नाही, किंवा तुम्हाला सांगतो या कवा तुम्हाला सांगतो हे केलंय म्हणून नाही. हां, प्रत्येक आठवड्याला तुम्हाला सांगतो औषधाची बाटली तुम्हाला सांगतो 250 रुपयाची. हां, प्रत्येक आठवड्याला. शाबू कस काय झाला मित्रांनो बघा इकडे दावा धाव तिथे. हा बघा कसा सुटसुटीत केलाय नुसता, बघितलं का? हा का, हा का शाबू फेबू मस्तपैकी टाईटपैकी झालेला आहे तुम्हाला सांगतो. आता सकाळच्या पारी जेव्हा मी स्वयंपाक करीन, भाकरी थापन, सकाळ उठून लवकर भाकरी करायच्या, डबा बांधायचा आणि सरळ कामाला निघायचं. तुम्हाला सांगतो आता सकाळच्याला ह्या काही शाबू जास्त होतो या, म्हणून शाबू पण शिल्लक ठेवला या. दुपारीचा पण शाबू शिल्लक होता, म्हणलं दुपारचा मी खाईन, ही खाल्ला तर खाल्ला लेकरांनी, कोमलनी ह्यांनी सगळ्यांचं नियोजन मस्तपैकी करतो. दादाने वाटावाटा करायचं नाही. मला एवढं कळतं की आपल्याला चार घास सुखाचं भेटतात ना, आपल्याला काय पाहिजे ना आता म्हातारपणाला, चार घास सुखाचं खायला पाहिजेत. बाकीची काय अपेक्षा आहे का? नाही. मग चार घास तुम्हाला सांगतो माणसाने खायला प्यायला चांगलं दिलंय, चांगल्या पद्धतीने आपल्याला तुम्हाला सांगतो दवाखाना पाणी करतात आहे, किंवा तुम्हाला सांगतो दाढी कटणीला तुम्हाला सांगतो नेतो या. अजून तुम्हाला सांगतो सेवा म्या करायची कुठली मला सांगा, आणि माझ्याकडनं काय कमी पडतंय? आ कवा बाबा तुम्हाला सांगतो ते दोतार भरलेलं असतंय, ते दोतार तुम्हाला सांगतो कोमल धुती. कवा बाबा तुम्हाला सांगतो मी त्या दोताराला तुम्हाला सांगतो धुतोय, पाणी मारतो, काय बी करतो तुम्हाला सांगतो. हं? किती दिदे, किती वाटावाटा केलं सांग बरं?
लय केलं.
हा करत होतं का नव्हतं वाटावाटा?
करत होतं की.
हा तुम्ही म्हणता दा आजोबाला व्हिडिओत का बाबा दाखवत जाऊन. हा, दाखवायला तुम्हाला सांगतो दाखवायचा विषय काय नाही, पण माणसाने तुम्हाला सांगतो आणि देवाला म्हणतात मला मरण यायना, मला मरण यायना. मरण यायला त्याला तुम्हाला सांगतो दुसऱ्याचं चांगलं चितायचं असतं, तेव्हा देवाने लवकर मरण देतो. हां आमच्या पैसेच खायचं हे तर माझ्या पैसे तुम्हाला सांगतो माझ्या जायला गोडा लावायचा व हे करायचं म्हणल्यावर तुम्हाला सांगतो हे नाही ना आपल्याला पास पडत. हां तर मैदाळ पोळतंय त्याच्या आईला सकाळ. जसं असेल तसं मित्रांनो, आपल्याच्याने जेवढी सेवा करणं होतं तेवढं आपण करणार आहे. आपण तर काय कुठल्या गोष्टीला कमी पडलेलं नाही. हां तर कोमल पण नाही इथं, कोणच नाही. हे सगळा राडा इथं बघितला का? हा इथं राडा या सगळा राडा इथं आणून ठेवला या. कोमलला म्हणलं जा माझ्यापाशी आहे कार्तिकी सामान घरातनं आणायला द्यायला. मस्तपैकी शाबू तुम्हाला सांगतो झालेला आहे. आता गरम गरम शाबू तुम्हाला सांगतो दादाला देऊन टाकतो, मग दादा खात्यान नाही तर तसंच ठेवत्यान, काय सांगू शकत नाही. एवढं मला मोगाचं केलं तरी दादाला त्या गोष्टीची किंमत नसते. अर्ध्या भाकरीत तुम्हाला सांगतो रोज कालवण टाकून देणार, रोज भाकर टाकून देणार, रोज काय नाही काय तुम्हाला सांगतो वरवर दसकाटा असते तीच. तर चला मित्रांनो, असून त्या व्हिडिओला इथं स्टॉप करतो आणि केशव दादा तुमचा नक्की सपोर्ट राहून द्या. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय.